गजोनायकाच्या घरी आल्यानंतर खूप आदर सत्कार केला, खूप सिंहासन केलं, मोत्याचा केला, अमका केला, सर्व आभूषण अलंकार सर्व परिपूर्ण पूजा केली आणि स्वामींच्या जवळ हात जोडून म्हणतो, दिदी माते द्रव्य बहुत असे आणि काही अपार असे, माते देव होईल, मला देव होईल का? आता तुम्ही म्हणले असते हो होईल, पैसा दिला की झालं. आता परिस्थिती अशी आहे. परंतु स्वामी चक्रांनी उत्तर दिलं, अरे तू समजतो तसं नाही, द्रव्य संपत्ती परमेश्वर न पविजे, कलत्र संपत्ती परमेश्वर न पविजे, म्हणजे स्त्री पुत्र पुत्र संपत्ती परमेश्वर या कोणत्याच संपत्तीने परमेश्वर होत नाही. सर्व धर्मान परित्याज्य, सर्व संग त्याग परित्याग करून या ठिकाणी जर अनुसरला तरच देव होईल, नाही तर होणार नाही. अशा प्रकारची मुख्य लीळा या नेऊरगावची आहे. म्हणून सर्वांनी पैशाला देव समजायचा नाही, पण पैसा असल्याशिवाय क्रिया बी काही होत नाही. परंतु पैशाने देव होईल असं म्हणायचं नाही. फक्त पैसा आहे, देवाने सांगितला या विधी आचरतो आहे, त्याच्याने काय होईल याचा विचार करायचा नाही. दंड चला दंड.